बोललं सर्वांनी. माने दादा हाय, स्वागत आहे माने दादा. असू दे दादा, कमेंट डिलीट करू नका, मी समजू शकते. चुकते कधी कधी कमेंट, असू द्या. झालं का दादा जेवण वगैरे? नमस्कार ताई, नमस्कार दादा. झालं का दादा जेवण वगैरे? सकाळच्या लाईव्हला ना कमेंटच दिसत नव्हते कोणाचे, एकदम असं कमेंट बॉक्स गायब झालं कुठं तरी. हो दादा, माझा आज उपवास आहे ना, तर मी फराळ केला आताच, शाबू खिचडी खाल्ली आताच. अंकुश दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय झालंय नाक? बापरे, अवघड आहे. नाक दुखत नाही का एवढं नाक मुरडतंय? रात्री नाक मुरडतंय. माने भाऊ, Seema ताईच्या व्हिडिओ मध्ये कमेंट टाका, मी बघतो. दादा, अजून सबस्क्राईब केलं का तुम्ही माने दादांना? लाईक डन, धन्यवाद माने दादा. अंकुश, जेवण झालं की नाही अजून? ओके अंकुश भाऊ. माने दादा, सकाळचा लॉंग व्हिडिओ आहे, त्याला कमेंट करा. लाईक डन, धन्यवाद. अंकुश दादा, जेवण झालं का? कमेंट केली भाऊ. कोणत्या व्हिडिओला केली सांगा, म्हणजे दादा बघतील त्या व्हिडिओवरती जाऊन.
मानेदादांच्या माझ्या बऱ्याचशा व्हिडिओला कमेंट आहेत. बघतो मी माने भाऊ, अंकुश दादा म्हणतायत. ओके. बोला सर्व ताई दादांनी, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. झालं झालं का जेवण वगैरे सर्वांचं? खुशी शाळेतून आली की जेवायचंय. हो का दादा, बरं बरं. किती वाजता शाळा सुटते दादा? खुशी कोण आहे भाऊ? दादांची मुलगी आहे माने दादा. इथे ताई कोणी नाही, दोन दादाच आहेत, फक्त दोन दादाच आहेत. हो. खुशी माझी मुलगी आहे भाऊ. अंकुश दादा, इन्स्टाला अकाउंट आहे का तुमचं? कितवीला आहे दादा? खुशी कितवीला आहे आता शाळेला? व्हिडिओ मध्ये बघितलं मी ते या दिवशी तिला. छान आहे. मला पण एक मुलगी आहे व एक मुलगा आहे. हो का दादा? दादा, माने दादा, तुमच्या चॅनलवरती लहान मुलांचे व्हिडिओ आहेत, ते कोण आहेत? मला एक मुलगीच आहे भाऊ, अंकुश दादा म्हणतायत. मुलीचा मुलगा आहे. हो का? खूप छान मस्ती करतात ते.
चौथी क्लासमध्ये आहे. हो का? 3 वर्षाचा आहे. हो का दादा? खूप मस्ती करतात. बघितले मी तुमचे सगळे व्हिडिओ, छान आहेत. दादा, सब किती झाले तुमचे माने दादा? 39 झाले. हो का दादा? माने दादा, चॅनलवरती एक ऑप्शन असतं, त्या ऑप्शनवरती सेटिंग केलं की आपले 100 100 सबस्क्राईबर लवकर लवकर वाढतात. आज शेतात बाबा गेले का? नाही दादा, ते आपली पाण्याची मोटर जळली आहे, ती दुरुस्त करणं चालू आहे त्यांचं, ते नाही गेले. अंकुश दादा कुठे गेले? सगळं पप्पांनाच बघावं लागतं ना दादा, सगळीकडे त्यांना एकट्यानाच पळावं लागतं. कोणतं ऑप्शन आहे म्हणजे तुम्ही युट्यूबला जा आणि युट्यूबला विनोद दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 3 नंबर लाईक डन. दादा, झालं का जेवण? विनोद दादा, विनोद भाऊ नमस्कार. माने दादा म्हणतायत. आम्हाला काही वाढवायचं नाही. हो का?
वाढवा वाढवा दादा, आमच्या वहिनी आल्या ना मग तुम्हाला पण चॅनल चालवायला बरं पडेल. सुंदर व्हिडिओ पाहिला आपला, धन्यवाद दादा. विनोद दादा खूप खूप धन्यवाद, मस्त आहे, धन्यवाद दादा. विनोद दादा जेवण झालं का? गेलो युट्यूब मध्ये सांग आता. तुम्हाला वाढवायचे नाहीत ना, मग तुम्हाला कशाला सांगायचं. वहिनी आल्यानंतर चालू करा तुम्ही, आता राहू दे, तुम्हाला नाही वाढवायचं तर. आमचं तसं काही नाही, आपल्या बहिणींना सपोर्ट करायचा. हो, तुमच्या सर्वांचा सपोर्ट आहे म्हणून तर आम्ही आहोत ना माने दादा. आणि जेवढे पण आपल्या युट्यूबवरती ताईदादा भेटलेत ते सगळे ताईदादा खरंच खूप छान भेटलेत मला तरी. तुम्हाला सपोर्ट करून जाईन जेवायला. हो का दादा? राहू द्या दादा, जेवण करून घ्या आता, खूप वेळ झाला. परत या संध्याकाळच्या लाईव्हमध्ये विनोद दादा. आपले विनोद दादांचे पण चॅनल खूप छान आहे, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. माने दादा, आपलं विनोद दादा तुमच्याकडे ब्ल्यू आहे तर आपल्या माने दादांना सब करा, ते तुम्हाला रिटर्न करतील. माने दादा, आपल्या विनोद दादांचं पण चॅनल आहे बरं. अंकुश दादा, माने दादा, खूप छान चॅनल आहे आपल्या दादांचा आणि व्हिडिओ पण एकदम मस्त असतात त्यांचे. आ जाओ चैनल पे, तुरंत रिटर्न मिलेगा फुल वॉच के साथ. धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. ताई मागे फोटो छान आहे. जय ज्योती, जय सावित्रीबाई फुले. हो दादा, सावित्रीबाई फुलेंचा फोटो आहे हा.
युट्यूबमध्ये कसं जायचं ते सांगा. युट्युब बघतात ते माहिती आहेत होतं. युट्यूबमध्ये कसे जायचं ते माहीत नाहीये. हो का? युट्युब जसं बघायला जातं तसंच त्या युट्यूबमध्ये पण जायचं असतं अंकुश दादा. युट्युब ओपन केल्याशिवाय तर तुम्ही बघू शकत नाही ना, मग युट्यूबमध्ये पण तसंच जायचं असतं. बोला लवकर लवकर, कमेंट थांबवू नका, नाहीतर लाईव्ह बंद करावी लागेल मला. माने दादा आहेत का? अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे अशोक दादा लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद दादा. मनीषा ताई स्वागत आहे, लाईक डन, धन्यवाद मनीषा ताई. खूप खूप स्वागत आहे मनीषा ताई लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे मनीषा ताई. ताई good afternoon. Good afternoon Manisha ताई, झालं का जेवण? माने दादा म्हणतायत अंकुश भाऊ ओढा नागनाथला दर्शनला, ओढा नागनाथला दर्शनला या म्हणतायत अंकुश आपलं माने दादा. मनीषा ताई जेवण झालं का? विनोद दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. खुशीला शाळेतून घेऊन येतो. ओके अंकुश दादा. धन्यवाद विनोद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वंदना ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई, नमस्कार. जेवण झाले का? हो ताई झालं जेवण, तुमचं झालं का? धन्यवाद वंदना ताई. विनोद दादा खूप खूप धन्यवाद. धन्यवाद विनोद दादा.
मनीषाताई नमस्कार, चॅनल आहे का? हो, मनीषाताईंचा पण चॅनल आहे दादा. धन्यवाद विनोद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हो, माझं झालं जेवण म्हणतायत ताई. वंदनाताई, मनीषाताई, काय मेनू होता आज? विनोद दादा धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनीषाताई म्हणतायत वंदनाताई जय भीम. विनोद दादा सपोर्टिंग कमेंट करतायत, धन्यवाद. धन्यवाद दादा. विनोद दादा, कर्नाटकला आलात की नक्की या आमच्याकडे चुलीवरची भाकर खायला. धन्यवाद दादा. नक्कीच. हो हो हो, नक्की या. मनीषा ताई, सब केले आपण. कमेंट केली आहे का? कमेंट केली असेल तर मनीषाताई नक्कीच करतील दादा तुम्हाला रिटर्न. हो हो दादा, नक्की या, नक्की या. तुम्ही आलात तर खूप छान वाटेल मला पण विनोद दादा.
राजश्री ताई, स्वागत आहे. भाजीत भाजी मेथीची, Seema माझी प्रीतीची. बापरे, खूप छान. जेवण झालं का राजश्री ताई? अंकुश दादांचं नाक का बरं वाकडं होतंय काही कळत नाही मला. कालपासून असंच झालंय. अंकुश दादांना काहीतरी झालंय आज. धन्यवाद विनोद दादा. मला इन्स्टावर पत्ता देऊन ठेवा. ओके दादा, नक्कीच. ताईंना आज मेथीची भाजी खाल्ली, आता जेवतात जेवतात. हा, म्हणूनच आठवलं वाटतं, उखाणा आठवला राजश्री ताईंना. सीमाताई माझी प्रीतीची. धन्यवाद धन्यवाद. माने भाऊ, तुमच्या आयडीचे नाव काय आहे? सेम आयडी, सेम चॅनल आहे माने दादांचा. हो माने दादा. आता मन आहे तुम्हाला तर नक्कीच भेटणार. हो दादा, नक्की या. आयडी दिली आहे बघा आपल्या माने दादांनी. अंकुश दादा, कोणत्या शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट केले आहे तुम्ही सीमाताईच्या? इतक्या गोड व्यक्तीला भेटायला आवडेल मला. हो दादा, नक्की या, नक्की या. तुमचं स्वागत असेल माझ्या घरी दादा. कालच्या व्हिडिओला, काल रात्रीच्या व्हिडिओला कमेंट केली आहे दादानी. धन्यवाद विनोद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. अंकुश.
हा कैलासराव खांडेकर. धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. विनोद दादा, खूप खूप मनापासून धन्यवाद. बघतो आणखीन एकदा. हो माने दादा, आजच्या लॉंग व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे लगेच सापडेल दादांना. हा, साऊथ हिरो, त्याला कमेंटचा ऑप्शन बंद केलंय मी. त्याला कमेंटचा ऑप्शन बंद आहे. तुम्ही कुठं कमेंट केलात काय माहिती आता. मनीषा ताई, सब करा. कमेंट केली असेल तर नक्कीच करतील दादा तुम्हाला सब. विनोद दादांनी पण केला असेल बघा तुम्हाला, त्यांना पण रिटर्न करा माने दादा. विनोद दादा, तुम्ही जेवण करून घ्या. परत संध्याकाळची पण लाईव्ह असते आपली, तेव्हा सपोर्ट करा. आता जेवण करून घ्या, खूप वेळ झाला. धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. शुभम दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 6 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे शुभम दादा. झालं का जेवण वगैरे? दंग होईन जो तो बघा शॉर्ट व्हिडिओ मध्ये कमेंट पाहू.
धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद विनोद दादा. शुभम दादा म्हणतात, हो ताई, जेवण झाले, थोडं कामात आहे मी. ओके दादा, चालेल. कामातून वेळ काढून लाईव्हला भेट दिली त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद दादा. अंकुश दादा, माने दादांची माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट आहे, शॉर्ट व्हिडिओला. चला तर मग बाय. आता कोणी नाही आहे लाईव्हला, तर मी पण लाईव्ह बंद करते. परत भेटू 5च्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय. ओके ताई, येतो. ओके दादा, बाय. लाईव्हला सर्वांनी भेट दिलात त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद तुमचे सर्वांचे. सर्व ताईदादांना धन्यवाद.